संत श्रेष्ठ तुकोबारायांचा पालखी सोहळा पंढरपूर नजीक काही अंतरावर आला आणि महिला भाविकाची विठुरायाच्या दर्शनाची आस अधुरीच राहिली. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यासोबत तुळजापूर तालुक्यातील सिंदफळ गावची एक पालखी देहूतून पायी चालत निघाली होती. मजल दर मजल करत हा पायी पालखी सोहळा पंढरपूरच्या अगदी काही अंतरावरच आला होता. त्यामुळे पायी चालणाऱ्या दिंडीतील भाविकांना श्री विठ्ठलाची ओढ वाढलेली असल्याचं दिसतं. काल रात्री हा पालखी सोहळा तोंडले बोंडले या गावानजीक मुक्कामी होता. पहाटे लवकरच हा पालखी सोहळा निघण्याच्या तयारीत होता. मात्र अचानक विपरीत घडलं. एक महिला भाविक रस्ता पार करण्याच्या नादात समोरून भरधाव वेगाने आलेला ट्रक पाहिलाच नव्हता आणि या ट्रकने समोरून जोराची धडक दिल्याने ह्या महिला भाविकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उषाबाई अशोक व्यवहारे, वय 60, राहणार सिंदफळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव असे मृत महिला भाविकाचं नाव आहे. सिंदफळ गावातून दरवर्षी या गावची पायी दिंडी संत श्रेष्ठ तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात सहभागी होत असते आणि या सोहळ्यासाठी मागील अनेक वर्षापासून उषाबाई व्यवहारे या जात होत्या. मात्र आज पहाटे 4:30 वाजण्याच्या सुमारास तोंडले बोंडले गावानजीक पालखी सोहळ्यातीलच एका ट्रकने जोराची धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. त्यामुळे संपूर्ण पालखी सोहळ्यावर शोककळा पसरली आहे.